IVF ट्रीटमेंटसाठी सक्सेस हा एकमेव आणि महत्त्वाचा केंद्रबिंदू असतो. ट्रीटमेंट घेणारं जोडपं, त्याचे आप्तजन, डॉक्टर, स्टाफ या सगळ्यांचंच लक्ष या एका पॉईंटवर केंद्रित असतं. सगळ्यांचेच प्रयत्न त्याच दिशेने डायरेक्टेड असतात. ॲक्च्युली असा रिझल्ट ओरिएंटेड अप्रोचच ट्रीटमेंटच्या यशासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळेच प्रोजेनेसिससारख्या टर्शरी केअर सेंटरमध्ये मल्टिपल IVF फेल्युअरची हिस्ट्री असलेले अनेक नॅशनल आणि इंटरनॅशनल पेशंट्स जेव्हा रिझल्ट घेऊन जातात तेव्हा आउट ऑफ एक्सपिरियन्स किंवा अनुभवातून आलेल्या गोष्टी म्हणजे IVF यशाची गुरुकिल्ली किंवा IVF यशाची सिक्रेट्स याबद्दल आज आपण जाणूया. IVF यशाची पहिली गुरुकिल्ली म्हणजे डिटेल इव्हॅल्युशनद्वारे अचूक निदान. वंध्यत्वाचं कारण शोधून त्या अनुषंगाने अचूक ट्रीटमेंट निवडण्यासाठी डिटेल हिस्ट्री आणि इव्हॅल्युएशन ही पहिली स्टेप असली पाहिजे. बऱ्याचदा अनेक ॲडव्हान्स ट्रीटमेंट फेल होण्यामागे अचूक निदानाचं, डिटेल इव्हॅल्युशनचं, योग्य ट्रीटमेंटचा अभाव हे ट्रीटमेंट फेल्युअरचं एक महत्त्वाचं कारण असतं. IVF यशाची दुसरी गुरुकिल्ली म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच. वंध्यत्वासाठी मल्टिपल फॅक्टर्स कारणीभूत असतात. त्यामुळेच मेडिकल, फिजिकल, सायकोलॉजिकल आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, सोशल असे अनेक पैलू ट्रीटमेंटचे असतात. IVF हा फर्टिलिटी ट्रीटमेंटचा एक फक्त पार्ट आहे. त्यामुळेच IVF सोबतच parallelly lifestyle modification, weight management, yoga, मेडिटेशनसारखे relaxation techniques, counselling आणि सायकोथेरपी या सगळ्याच फॅसेटवर काम करून आयसोलेटेड प्रॉब्लेम IVFला जाण्याआधी करेक्ट करणं असा मल्टीडिसिप्लिनरी आणि होलिस्टिक अप्रोचच ट्रीटमेंटच्या यशासाठी आवश्यक असतो. IVF यशाची तिसरी गुरुकिल्ली म्हणजे प्री IVF आणि प्री प्रेग्नन्सी प्रिपरेशन. ज्याप्रमाणे शेतीत उत्तम पीक येण्यासाठी उत्तम बियाणं, सुपीक जमीन आणि पोषक वातावरण आवश्यक असतं, त्याचप्रमाणे IVFचा सक्सेस हा स्त्रीबीज आणि शुक्राणूंची क्वालिटी, अस्तराची सुस्थिती आणि एकूणच महिलेची ओव्हरऑल हेल्थ यावर डिपेंडंट असतो. शिवाय IVF ही कधीही एमर्जन्सी प्रोसिजर नसते. त्यामुळे IVFला जाण्याआधी अस्तराचा डिटेल स्टडी म्हणजे एंडोमेट्रियल ब्लड फ्लो स्टडीज करून अस्तराचं बेटर प्रिपरेशन करणं आणि स्त्रीबीज आणि शुक्राणूंची क्वालिटी काही प्री मेडिकेशननी इम्प्रूव्ह करणं, जो आस्पेक्ट जनरली दुर्लक्षित असतो, त्याने IVF सक्सेसचे चान्सेस नक्की वाढतात. शिवाय IVFमध्ये जे गर्भ बनवले जातात त्यानंतरचा पुढचा सगळा प्रवास हा महिलेच्या शरीरातच होत असल्याने महिलेची ओव्हरऑल हेल्थ ऑप्टिमाइज करणं, तिला IVF पूर्वी आणि प्रेग्नन्सीसाठी प्रिपेअर करणं असा प्री IVF आणि प्री प्रेग्नन्सी प्रिपरेशन सक्सेससाठी खूप आवश्यक असतं. IVF सक्सेसची चौथी गुरुकिल्ली म्हणजे इंडिव्हिज्युअलायझेशन ऑफ मॅनेजमेंट. IVFला जाणारा प्रत्येक पेशंट हा वेगळा असतो. त्याच्यामधलं इन्फर्टिलिटीचं कारण, पेशंटची एकूणच शारीरिक स्थिती, एक्सपेक्टेड ट्रीटमेंटचा रिस्पॉन्स हा वेगवेगळा असतो. त्यामुळे सगळ्याच पेशंटची सारख्याच आणि साचेबद्ध पद्धतीने ट्रीटमेंट न करता त्याच्या डायग्नोसिसनुसार, त्याच्या शरीरानुसार त्याच्यासाठी युनिक असा ट्रीटमेंटचा प्रोटोकॉल डिझाईन करून वेगवेगळ्या पद्धतीने करणं असा इंडिव्हिज्युअलाइज्ड अप्रोच IVF यशासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळेच इंडिव्हिज्युअलाइज ओव्हेरियन स्टिम्युलेशन आणि पर्सनलाइज एम्ब्रियो ट्रान्सफर ह्या IVF यशाच्या क्रुशियल स्टेप्स आहेत. IVF यशाची पाचवी आणि निर्णायक गुरुकिल्ली म्हणजे योग्य IVF सेंटरची निवड.
IVFच्या सक्सेसमध्ये IVF सेंटरचा सेंट्रल आणि की रोल असतो. त्यामुळेच एक्सक्लुझिव्ह IVF centre, जिथे सर्व basic to advance treatment modality एकाच छताखाली अवेलेबल आहेत, क्लास 1000 स्टँडर्ड IVF lab आणि फुल टाईम एम्ब्रिओलॉजिस्ट आणि अनुभवी कन्सल्टंट आहेत, जिथे बॅचेसमध्ये ट्रीटमेंट न करता इंडिव्हिज्युअलाइज पद्धतीने आणि ऑनगोईंग पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते, ट्रान्सपरंट प्रॅक्टिसेसवर भर दिला जातो आणि जिथले रिझल्ट कन्सिस्टंट आहेत, अशा IVF सेंटरची निवड वाईजली करणं म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखं आहे. संक्षेपात सांगायचं झालं तर in-depth evaluation, correct diagnosis आणि multidisciplinary approach, pre IVF आणि प्री प्रेग्नन्सी प्रिपरेशन आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं इंडिव्हिज्युअलायझेशन ऑफ मॅनेजमेंट आणि योग्य IVF सेंटरची अचूक निवड, ह्या गुरुकिल्लीने IVF नक्की यशस्वी होईल.